लोकपाल राजा म्हणजेच सयाजीराव गायकवाड. हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक बाबा भांड यांनी लिहिलेलं आहे, साकेत प्रकाशन यांच्या मार्फत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीच्या निमित्ताने हे त्यांना समर्पित केलेलं आहे आणि बार्टीच्या वतीने हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. सगळ्यांचे लोकपाल झालेल्या महाराजा सयाजीराव गायकवाडांच्या 150व्या जयंती वर्षात त्यांना या पुस्तकाच्या मार्फत आदरांजली देण्यात आलेली आहे. सयाजीराव गायकवाड हे अत्यंत क्रांतिकारी होते. राष्ट्रीय चळवळीला आणि क्रांतिकारकांना सयाजीराव मदत करतात हे ब्रिटिश सरकारनं ओळखलं होतं आणि हिंदुस्थान CID प्रमुखानं महाराजाविरुद्ध हेर तेव्हा लावलेले होते. अहवाल जमा होऊ लागला होता. गव्हर्नर जनरलकडून लंडनला तो पाठवला जाऊ लागला होता. परंतु लोकपाल जो राजा होता सयाजीराव यांनी जे काही कार्य केलेले आहे ते चरित्रात्मक, म्हणजे त्यांचं चरित्रच बाबा भांड यांनी या पुस्तकाद्वारे प्रकाशित केलेलं आहे. वाचकांनी या पुस्तकाचा आस्वाद घेतला पाहिजे. सयाजीराव गायकवाडांच्या कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना अचानक एक शेतकऱ्यांचा पोरगा राजा बनतो आणि आपल्या गरीब रयतेचा तो पोशिंदा होतो. अशा अलौकिक राजाची ही चरित्रगाथा आहे. जगभरातल्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक सुधारणा आपल्या राज्यात रुजविण्याचा अथक प्रयत्न या राजांनी सयाजीराव गायकवाड यांनी केलेला आहे. ब्रिटिश सत्तेला त्यांनी जुमानले नव्हते. त्यांच्या विरुद्ध लढणाऱ्या भारतीय क्रांतिकारकांची सातत्याने त्यांनी पाठराखण केलेली होती. ब्रिटिशांनाही हेवा वाटेल अशी राजा व प्रजा यांच्या सुसंवाद निर्माण करणारी आधुनिक प्रशासन नीती या सयाजीराव गायकवाडांनी आपल्या कारकिर्दीत समाजामध्ये, लोकांमध्ये रुजवली होती. सक्तीचे प्राथमिक शिक्षण त्यांनी सुरू केले होते. अस्पृश्यता बंदी केली होती. वेठबिगारी संपविणे यासाठी कायदे केले.
ग्रामपंचायती व स्थानिक स्वराज्य, जलसिंचन, आरोग्य संरक्षण, महिला सक्षमीकरण, स्थानिक स्वराज्य, ग्रंथालये, कला प्रदर्शनी अशा विविध सुधारणांचे प्रकल्प सयाजीराव गायकवाडांनी राबविले होते. विवेकानंदानंतर दुसऱ्या जागतिक धर्म परिषदेचे अध्यक्षस्थान भूषवून जागतिक पातळीवर भारताचा ठसा या राजांनी निर्माण केला होता. महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाऊराव पाटील, विठ्ठल रामजी शिंदे, लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती रानडे, नामदार गोखले, योगी अरविंद या सर्व प्रज्ञावंतांना त्यांचे भक्कम वैचारिक व आर्थिक पाठबळ लाभले. अक्षर ओळख नसताना राजपद प्राप्त झालेल्या या माणसाने ही किमया कशी घडवून आणली याचा शोध घेण्यासाठी त्यांची पत्रे, भाषणे, ब्रिटिशांच्या ताब्यात असलेली कागदपत्रे आणि अनेकविध संदर्भ साहित्याचा मागोवा घेऊन बाबा भांड यांनी हे चरित्र लिहिले आहे. राजकारण, प्रशासन, व्यवस्थापन या क्षेत्रातल्या व्यक्तींना तर ते चरित्र मार्गदर्शक आहेच, परंतु शून्यातून स्वतःचे उज्ज्वल भविष्य घडवू इच्छिणाऱ्या नव्या पिढीला सुद्धा हे पुस्तक मार्गदर्शक ठरू शकते व प्रेरणादायी ठरू शकते. अशी ही सयाजीराव गायकवाडांची संघर्षगाथा आहे. या पुस्तकाच्या माध्यमामधून नवतरुण नवयुवतींनी जे शिक्षण घेत आहेत त्यांनी आणि इतर समाजकारण राजकारण करणाऱ्यांनी सुद्धा हे पुस्तक वाचावे. सयाजीराव राजा लोक राजा सयाजीराव गायकवाड.